विवाहितेचा मानसिक छळ करून तिला नांदवण्यास टाळाटाळ केल्याबद्दल पतीसह सासूवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार बावीस ते चोवीस मे दोन हजार चोवीस दरम्यान श्रद्धा अभिजित शेलार वय सत्तावीस, राहणार मंत्री चंडक इस्टेट, ब्लॉक नंबर बासष्ट, आसरा चौक, होटगी रोड, सोलापूर ही सासरी नांदत असताना पती अभिजित शेलार, सासू सुरेखा कांताराम शेलार, राहणार विठ्ठल वॉर्ड गल्ली, मालगाव, सातारा, सध्या राहणार वृंदावन कॉलनी, संतोषनगर, लेन नऊ, कात्रज, पुणे यांनी श्रद्धा शेलार यांना वेळोवेळी माहेरून उदरनिर्वाहासाठी तसंच कामधंद्यासाठी पैसे घेऊन ये म्हणून वारंवार अपमानास्पद वागणूक देऊन घरातील स्वयंपाक आणि कोणतंही काम व्यवस्थित येत नाही, तुझी शरीरयष्टी बरोबर नाही असं म्हणून वेळोवेळी अपमान करून शिवीगाळ करून माहेरून पैसे आणल्यानंतरच व्यवस्थित वागणूक देऊ असं बोलून पती अभिजित शेलार यानं घटस्फोट देण्यासाठी प्रोत्साहन देऊन श्रद्धा शेलार यांची नांदण्याची इच्छा असताना देखील सासरी पती अभिजित शेलार आणि सासू सुरेखा शेलार यांनी मानसिक त्रास देऊन छळ करून नांदवण्यास टाळाटाळ केली म्हणून पती अभिजित शेलार आणि सासू सुरेखा शेलार या दोघांवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मणुरे हे करतायत.